पूजा सदा मंगलम शुभमंगल.
तर बघू शकता किती धुकं पडले तिथं. तर नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आदेश कोकण मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आता आलो आम्ही खालच्या शेतावर मावशीच्या. आणि आता पावसात कापणी चालू आहे. आता भात झोडतात आहे, झोडणी चालू आहे. आता भात जोडतात आहे, कापून सर्व झालेलं आहे. वाटते तिकडल्या शेतात वाटतं कापायचं बाकी आहे तसं. आणि आता मावशीला घेऊन आलोय चाय नाश्ता ना सोमवार आहे, नाही सॉरी आज रविवार आहे. आणि रविवारी मला वाटते कार्तिकी एकादशी आहे मला वाटते. आज खिचडी आणले मावशीसाठी. तर चाय नाश्ता वगैरे घेऊन आले आणि आम्ही सगळं जेवण वगैरे झाले. मी तर जेवले आणि मम्मीने बाकी सगळ्याच खिचडी वगैरे खाल्ले. मावशीला खिचडी आणले इथं. आणि आता पाऊस पण पडतो आणि पावसाळ्यात लावणी चालू आहे, काय जमन. आणि आजची तारीख आहे दोन नोव्हेंबर. दोन नोव्हेंबरला पाऊस पडतोय आता. आणि आजचा लास्ट दिवस आहे. आता उद्या का परवा असं मुंबईला, उद्या नाही तर परवा जाऊ मंगळवारी. सोमवारी बघू कसं काय आहे ते. सोमवारी त्या बसला गर्दी जाम असते. ते रवला मुंबई असते, ती रोहा डेपोचीच आहे. रवल्यावरनं सुटते ते मुंबईला जायला. ती जाते इंदापूर, कोलाड, नागोठणे. नागोठणे वाटते स्टॉप घेते, कोलाड नागोठणे स्टॉप आहे, पण रोह्याला जात नाही ती बस. आणि असं मस्त व्ह्यू आहे इथलं कोकणातलं नजारे. आलं तर मांदाड गाव, तालुका तळा, जिल्हा रायगड. मस्त. आता बघू काय काय चालू आहे ते. व्हिडिओ आता खूप झाले. आता मुंबईला आलो कधी अपलोड होईल काय माहिती, इतके सारे व्हिडिओज आहेत. मोबाईल पण आता हे नवीन घेतलं मोबाईल आणि खूप स्टोरेज भरलेलं. आणि हा फोर के व्हिडिओ क्वालिटीमध्ये आहे ना, तर म्हणजे ह्याला जास्त खूप एम बी लागतात, वाढ वाढ असते क्लॅरिटीमध्ये. चला आता बघूया काय काय चालू आहे तिथं. आता हे जमवत ते.
ताट घेऊन आलो. आज उपास आहे ना, पटापट झोडा, पाऊस उठते हा.
एक.
कापला तर पण कापला असला वाईट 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 मिरची कापायला माणसं होती आणि काही
करणार.
चालू आहे इथे. झालेलं आहे कसं ते. इकडचं.
त्या ह्याच्यामध्ये पोरं लागत त्या माकड आंगडा माकडाच्या चावतं तरी तो माकड हा करतो ना, परत तो मग खेळायला धरत, परत माकड माकड चांगला होतो. तेव्हा हो, मग त्या दिवशी पण दिली बाजारला लाली त्यांनी हाकलला तर तो काय काल काल सगळी ढोरं घेऊन गेलो तिकडे लावायला, त्या वायशींच्या घरच्या पुढे लावून आलो.
तिला मी सांगितलं हो.
काय जायचंच नाही काढण्याची काय सांगायचं माणसं. काय पण मांडीवर नाही म्हणजे अजिबात मारायचा नाही बघ. त्या ढोरात टाकू काय ठेव का तिकडे त्याला? तर ढोरात शिरलेली बोलता ही सगळी शेतात आणली पोर हाकून बघा. हो, तर ढोराची सगळी आता शेतात शिरली असती बोलत तिकडनं आणली तर हाकून काढण्याची ढोराची.
ते नुकसान बघितलं. असं काही काय ते गायचं जाम इथं कोणी सांगितलं.
तर बघू शकता किती धुकं पडले तिथं, अजून चांगलंच धुकं पडले इथं. आणि दादा आता गेले बोट आणायला. आता मी तो पण राहिले खालसारखा. आणि खाडणी ब्रिज, खाडणी गाव. तर फायनली आता परत आलो आता खाडणामध्ये. हे को मांदात कोळीवाडा यांचं बंदर आहे आणि तिथं खाडणी गाव. आणि आता परत थोडीशी काही मासेमारी करू. आता आहे थोडीशी एक एक दोन तास, दीड एक दीड तास आहे. पाऊस पण पडण्याची शक्यता आहे इथं. आणि दादा येईल, बसू आणि थोडीशी काय आहे ते फिशिंग करू आणि परत घरी येऊया. आणि बघूया काय आहे ते. दोन दिवस मासेमारी, आज भात लावणी कशी वाटली तुम्ही कमेंट नक्की करा खाली. कारण की पावसामुळे तर भरपूर भात भिजले आणि भात तांदूळ भात जास्त निघाले नाही, ढोरा पण खाल्ले आणि पावसा पण जास्त पडले, खूप ओलसर झाले. चला काही नाही, हा नोव्हेंबरमध्ये पाऊस पडते. असं वाटते जून महिना चालू आहे, पावसाचा सीझन चालू आले, पण नाही, असं काहीच नाही. आणि इथं चिखल पण आले, पाय माझे सट पाय सटकायचं पण असं काय. हे इथं पण बोट आहे, हे समोर पण असं काय भारी वाटते व्ह्यू. अशा हवा इथे मस्तपैकी वारा सुटते इथे. पिशवीत पण जास्त काय नाही, फक्त रेनकोट आणि दादाचा मोबाईल आहे आणि थोडीशी पिशवी आणि दोरी घेतले. पगोळे काय माहित कशा ते, मला वाटते बोटीत असेल. मला वाटते दादानी बोटीत ठेवले वाटते कदाचित. आता बोटीवर बसूया. तर फायनली मित्रांनो, हे जरा दोन का तीन मिनटं शूट केलं असेल आणि खेकडी पण काय जास्त एका दोन मिळाली. पण पावसाची वादळ अशी येत होती, खूप धोक भीती धोकादायक. कारण की मोबाईल पण मी पिशवीत ठेवून दिला, पाऊस पण जोरात पडत होता आणि पाण्याची भरती पण जास्त होती, वारा पण सुटत होता आणि मला भीती पण वाटत होती की मोबाईल पाण्यात तर ब्लॉक पाण्यात. आणि मेन बात तर माझ्यासाठी काय एवढी भीती नव्हती, कारण आम्ही किनाऱ्यावर होतो, पण तरी पाण्याची भरती भरपूर आली होती. मग त्यानंतर मग काय केलं मी, पि मोबाईल पिशवीत ठेवूनच दिला. त्यानंतर मग असं काही पगोळे उचलला, पण खेकडी काय पाहायला काही जास्त मिळाली नाही. आणि जवळपास तीन तास खेकडी पकडत आम्ही आम्हाला शेवटी काळोखात आम्ही सात वाजता तिथून निघालो बंदरातून घरी यायला. आणि आज तुळशीचं तुळशी विवाह आहे, तर तुळशीचं लग्न पण आहे. तर आज आम्हा पहिल्यांदा आम्हाला हा अनुभवायला भेटेल तुळशीचं लग्न.
वारा चांगला सुटतो
तर आज बघूया, जर पाऊस जोरात पड प- पडते तर नाही दाखवायला भेटणार, जर पाऊस नसेल तर तुम्हाला दाखवायला नक्की मिळेल.
इथं ऊन पडले आणि.
बघूया आता. तुळशीचं लग्न म्हणजे तुळशी आणि शालिग्रामीन यांचा पवित्र विवाह सोहळा. या दिवशी देवदेवतांचा विवाहाचा प्रतीक म्हणून घराघरात पारंपरिक रीतीने तुळशीचं लग्न केलं जातं. हा सण कार्तिकी महिन्यात येतो आणि याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या सणाने एक सुंदर अर्थ आहे, चांगल्या गोष्टी आरंभ, पवित्र आणि भक्तीचे प्रतीक. तुळशीचं लग्न झालं की देवकार्य, विवाह इत्यादी शुभ कार्याने पुन्हा सुरुवात होते. अशा प्रकारे तुळशीचं लग्न आपल्या श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचं महत्त्व सांगतं. तुम्ही तुमच्या घरात तुळशीचं लग्न करता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मोस्ट ऑफ आमच्या हे रायगड जिल्ह्यातलं आहे तळा तालुका, पण रायगड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मुलाला तुळशीसमोर असं उभं केलं जातं, पण इथं तर असं काही दाखवले नाही, कोणी उभं राहिलेलं नाही. डायरेक्ट लग्न तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघत असाल. पण मोस्ट ऑफ आमच्या रोहा आणि अलिबाग तालुक्यामध्ये असं तुळशीसमोर मुलांना असं उभं केलं जातं. इथे तर कोणाला उभा तर नाही केलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघता. चा चला आता भेटू आता परतीचा प्रवास.